हाय नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग सर्वांना. तर मित्रांनो, एक दोन दिवस झाला आपला व्हिडिओ आला नव्हता. तर त्या व्हिडिओला कारण पण तसंच होतं की नाही येण्या पाठीमागचं विषय असा होता मित्रांनो की आपल्या महादेवाची यात्रा अगदी तोंडावर आले, तर त्या महादेवाच्या यात्रेची जाहिरात करणं ही चालू होतं. त्याचा ऑडिओ सी डी बनवायची होती. तर सी डी बनवण्यासाठी अनेक ठिकाणी पाहिलं, तर नंतर त्याच व्यक्तीकडनं आपण सी डी बनवून घेतली. तर त्याने थोडंफार पैसे कमी केलं आणि सी डी बनवून घेतली आपण. तर सी डी बनवून घेतली, पण त्याने पण लय आटापिटा करून सी डी बनवून दिली. आणि त्याच्यामध्ये जे आम्ही गाणी वगैरे काय सांगितलं होतं ते ॲड वगैरे काय केलं नव्हतं त्याने. पैसे पण भरपूर घेतले होते, पण त्यांनी गाणी वगैरे काय त्याच्यामध्ये ॲड केली नव्हती. मग मी स्वतः त्याचं एडिटिंग वगैरे केलं आणि आपण ती सी डी बनवून तयार करून आपल्या यात्रा कमिटीकडे दिली. तर आमच्या गावाचा तालुका सांगोला आहे, जिल्हा सोलापूर. तर सांगोला तालुक्यातल्या तमाम भावी भक्तांना विनंती आहे की महाशिवरात्र महोत्सव सावे यात्रा वर्ष दुसरे, तर तुम्ही आवर्जून या, आपल्या फॅमिलीला घेऊन या. खेळणे पाळणे सर्व काय आपल्या लहान मुलांना सौंदर्यासाठी सर्व काय तिथं उपस्थित ठेवलेलं आहे. तर आपण आवर्जून या. तर मित्रांनो, ह्या जाहिरातीच्या व्हिडिओसाठी आपण हे दोन दिवस झालं व्हिडिओ वगैरे टाकलं होतं आणि पाठीमागच्या दोन दिवसात रानातलं पण आपलं काम होतं. तर रानातला सुद्धा आपण थोडंफार व्हिडिओ केलेला आहे, ते पण तुम्हाला ह्याच्या पुढं दाखवतो. चला तर मित्रांनो, आता मळ्यामध्ये इथं आलो बघा. बघू गडी काय काय करतोय काय नाही, तुम्हाला दाखवतो. सकाळी लय लवकर आलाय, तुम्हाला दाखवतो आता. तर इकडं बघा, हे असं आपलं जुनं घर आहे पहिलं, आणि ही मका, आणि आता मकाच्या पलीकडं जातोय मी. तर मित्रांनो, गडी खालनं चालत यायला लागलाय. मी त्याला पाणी आणि भाकरी घेऊन आलोय. होय, संपलं होतं र, मग अर्धी बाटली घेऊन आलो. तर हे असं एवढं भिजवले आणि इकडली बाजू अशी भिजवायची राहिली आहे. हो, इकडं असं पाणी चालू आहे.
असं जाते पाणी. भाकरी आता दिल्या गड्याला. तर मित्रांनो, आता चिंचणीची यात्रा चालू आहे बरं का. तर चिंचणीच्या यात्रेनिमित्त तर हा आता एक गाणं म्हणून दाखवणार आहे. तर तुम्हाला त्याचं गाणं नक्कीच आवडेल. आणि गाणं आवडलं तर लाईक करा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे सुद्धा कमेंट करून नक्की सांगायचा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आता आपण डायरेक्ट गाणं ऐकू.
फुलामध्ये फुलग जसं हाय ग जायचं, वेड मला लागील या महाकुबाईचं. लोळत गोळत गेली काचुळ्या आळीला, शेलकी काचुळी माझ्या कारंड्या लाडीला. फुलामध्ये फुलग जसं हाय ग जायचं, वेड मला लागील या महाकुबाईचं.